आज आपण बनवतोय मिक्स व्हेज. त्यासाठी आपलं साहित्य सांगते. फ्लावर चिरून घेतलेला आहे, फरसबी, एक बटाटा चिरून घेतलेला आहे, एक गाजर चिरून घेतलेला आहे, एक शिमला मिरची चिरलेली आहे, दोन टोमॅटो चिरलेले आहेत, एक कांदा चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर, फोडणीसाठी साहित्य, खडे मसाले आपण घेतलेले आहेत, दाल दालचिनी, लवंग, मिरे आणि दोन हिरव्या वेलची, पावडर मसाले, धना पावडर, जिरा पावडर, लाल तिखट आणि हळद. आता आपण टोमॅटो, लसणाच्या पाकळ्या आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून घेणार आहोत. आता आपण कढईमध्ये तेल तापायला ठेवूया आणि एक एक करून आता आपण या सगळ्या भाज्या फ्राय करून घेणार आहोत. पहिल्यांदा आपण फुलकोबी टाकतोय. भाज्या आधी तेलामध्ये फ्राय केल्या की पुन्हा जास्त वेळ लागत नाही शिजायला आणि टेस्ट पण छान लागते. हे बघा, आता आपण सगळ्या भाज्या हाय फ्लेमवर फ्राय करून घेणार आहोत. एक आपण सगळ्या एक एक करून आता आपण सगळ्या भाज्या फ्राय करून घेणार. हा फ्लावर आता फ्राय झाला की आपण काढून घेणार, बटाटा फ्राय करून घेणार. आता आपण बटाट्याच्या फोडी टाकलेल्या आहेत फ्राय करायला. सगळ्या भाज्या एकदम हाय फ्लेमवर फ्राय करून घ्यायच्या. आता आपण हे फरसबी फ्राय करणार आहोत. त्याच्यामध्येच आपण गाजर पण टाकणार आहोत आणि ही एक चिरलेली शिमला मिरची ती पण त्याच्यासोबतच फ्राय करून घेणार आहोत. आता बघा, हे सगळ्या भाज्या आता फ्राय झालेल्या आहेत, त्या आपण आता काढून घेणार आहोत. तुमच्याकडे वाटाणा, ओला वाटाणा, फ्रोझन वाटाणा असेल तर तोही तुम्ही टाकू शकता. ज्याला कोणाला पनीर आवडत असेल तर पनीरही टाकू शकता, ऑप्शनल आहे. पण आपल्याकडे जेव्हा घरात जेवढ्या भाज्या अवेलेबल आहेत ते टाकून आपण मिक्स व्हेज बनवू शकतो. मध्ये आणखीन थोडंसं तेल ओतून भाजीची फोडणी तयार करणार आहोत. वन प्रथम आपण जिरं टाकून घेणार आहोत. जिरं आपण एक चमचा टाकलेला आहे. तमालपत्र टाकणार आहोत. दोन वेलची, हिरव्या वेलची टाकणार आहोत. दोन तीन मिरे आणि दोन तीन लवंग आणि हे दालचिनीचे तुकडे.
ते फ्राय झालं की आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेणार आहोत. आणि नेहमीपेक्षा आपण कांदा जरा जास्त भाजणार आहोत. आता आपला कांदा छान भाजलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये ही टोमॅटो, लसूण आणि हिरवी मिरचीची केलेली पेस्ट टाकणार आहोत आणि तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. आता बघा, आपण टोमॅटोची प्युरी जी टाकली होती तिला मस्त आता तेल सुटायला लागलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडी फोडणीमध्ये कोथिंबीर टाकणार आहोत आणि उरलेली कोथिंबीर भाजी तयार झाल्यानंतर टाकणार आहोत. हे परतून झालं की आपण ह्याच्यामध्ये आता पावडर मसाले टाकून घेतो. आता हे सगळे पावडर मसाले आहेत ते टाकून घेऊ आपण. हे जरा पाण्यामध्ये मिक्स करून टाकले तर छान फ्लेवर येतो. आता हे आपण पावडर मसाले पाण्यामध्ये मिक्स करून घेतले ते आपण ह्या फोडणीमध्ये वतणार आहोत आणि ते पण आपण तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. आता हे सगळे आपण मसाले भाजून घेतले. आता त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ. मीठ टाकून परतून घेऊन आता हे आपण सगळ्या फ्राय केलेल्या ज्या भाज्या आहेत बघा किती सुंदर दिसतात कलर, ते ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि थोडंसं पाणी ओतून आता एक पाच ते दहा मिनिटं आपण ह्याला वाफ देऊन घेणार आहे मंद आचेवर. झाली आपली मिक्स व्हेज भाजी तयार. हॉटेलसारखी सेम मिक्स व्हेज भाजी आपली तयार होणार आहे. आपण ह्याच्यामध्ये पनीरचे तुकडे पण टाकू शकतो. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं हे भाज्या शिजण्यासाठी पाणी टाकणार आहोत आणि झाकण ठेवून ह्याच्या ह्याला एक वाफ आणणार आहोत. एक पाच ते दहा मिनिटं आपण हे झाकून ठेवणार आहोत स्लो गॅसवर.
One.
आता बघा दहा मिनिटं झालेले आहेत. आपली भाजी कशी तयार झाली बघा. आधी आपण सगळ्या भाज्या फ्राय करून घेतल्यामुळे जास्त वेळ लागत नाही भाज्या शिजायला. आपल्या सगळ्या भाज्या शिजलेल्या आहेत, गाजर, बटाटा, फ्लावर. तर या मंडळी मिक्स व्हेज खायला बघा.
तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.